मित्रांनो नमस्कार आणि जे जे शेतकरी माणसं आहेत ना त्याला माझं सांगणे प्रत्येक जण काय म्हणतोय मी नोकर किंवा आलेला मुलगी देणार आहे अरे बाबा तू नोकर किंवा आलेलं देणार आहे ते शेतकऱ्याला कोण देणार आहे पण कधी बी ध्यान कर ज्या वेळेस करोना पडला होता त्यावेळेस पुण्याहून घरी येऊ राहिला शेतासाठी मग नोकर किंवा तुला शेती कशाला पाहिजे भिकाराला दे ना मग तू शेतकऱ्याला नाही द्यायची शेतकऱ्याला नाही द्यायची अरे त्याला पुण्याला जाऊन कंपनीला अठरा हजार रुपये महिना कमी नाही पाच हजार रुपये रूम भाडा जाते दोन हजार पेट्रोलचा जाते पाच हजार था किरणा गेला मागा काय उरलं त्याच्यामुळं मित्रांनो शेतकरी राजा आहे कधी बी शेतकरी राजाच राहणार त्याच्यामुळं मित्रांनो कधी शेतकऱ्याला मी सांगतो नोकर केव्हा शेतकऱ्याचा भेदभाव नाही करायचा शेतकऱ्याला मुलगी दिलीच पाहिजे हे आपला ठाम विश्वास आहे तुमच्यावर आणि याच्या बाद मी तुम्हाला पुन्हा एक व्हिडिओ काढून टाकणार आहे कधी बी असं म्हणायचं नाही शेतकऱ्याला कमजोर समजायचं नाही कारण तो जगाचा पोसिंदा आहे तो राजाच आहे raja, tuan